नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील आरोपींवर 83व्या दिवशी 1500 पानांचं आरोपपत्र दाखल करण्यात आलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात खंडणी आणि हत्येच्या आरोपाखाली वाल्मिक कराडसह प्रतीक घुले, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, महेश केदार, जयराम चाटे, सिद्धार्थ सोनवणे, कृष्णा आंधळे व विष्णू चाटे यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यांच्यावर आरोपपत्र दाखल झाल्यानंतर जरांगे पाटील माध्यमांशी बोलताना म्हणाले की, धनंजय मुंडे यांना क्लीन चिट भेटली असून कराडने राजकीय मित्राला वाचवलं आहे, असे जरांगे पाटील यांनी म्हटले. जरांगे पाटील काय म्हणाले ते आपण पाहूयात. त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशा साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपला स्टार न्यूज हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
कारण तुम्ही देशमुख कुटुंबाचं असं म्हणणं होतं की उज्ज्वल निकम साहेबाची निवड यासाठी करायची की चार्जशीटमध्ये फोडाफोडी होऊ नये, अफरातफरी होऊ नये, चार्जशीटवर लक्ष ठेवण्यासाठी वकील पाहिजे तर म्हणून ती निवड झाली होती. आणि देशमुखांनी सांगितलं होतं की धनंजय देशमुखांना की आणखीन 2 महिने चार्जशीट दाखलच होणार नाही आणखी, आणि त्यांची निवड झाली आणि दुसऱ्या दिवशी दाखल झालं, म्हणजे आता आरोपी होणारच नाहीत. याचा अर्थ जो कोण बडा नेता आहे तो सुद्धा याच्यात आरोपी होणार होता, कारण त्यांनी मदत केल्याशिवाय ह्या गोष्टी होऊ शकत नाहीत. वाचला किती हो, म्हणजे तुम्ही गुंड मित्र वाचवला, राजकीय मित्र वाचवला, तुम्ही बरोबर पद्धतशीरपणे त्याच्यात छुपा अजेंडा राजकीय चालवला.
आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशा साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.